Bigg Boss मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन आलेला बॉडी बिल्डर संग्राम चौगुले या घरामध्ये सहभागी झाला आणि घरामध्ये सहभागी झाल्यानंतर अनेकांना वाटू लागलं, अनेकांच्या अपेक्षा संग्रामवर होत्या की या घरामध्ये आल्यानंतर तो अरबाजशी भिडेल, वैभवशी भिडेल आणि त्या ठिकाणी तो त्याचा खेळ दाखवून देईल. कारण की या अगोदर ज्या पद्धतीनं अरबाज असेल, वैभव असेल, हे ताकदीचा प्रयोग करत होते, प्रत्येक टास्कमध्ये जिंकत होते आणि त्यांच्या तुलनेत इतर जे कलाकार आहेत हे ताकदीनं त्यांच्यापेक्षा कुठंतरी कमी होते. मग फास्ट पळणं असेल, काही उचलणं असेल किंवा अनेकांना अडवून ठेवणं असेल, थांबून धरणं असेल, अशा पद्धतीनं टास्कमध्ये नेहमी अरबाज किंवा वैभव यांचीच टीम जिंकताना आपल्याला दिसत होती. पण मात्र जेव्हा जेव्हा डोक्याचा गेम असायचा, ताकदीचा गेम नसायचा, तेव्हा तेव्हा अरबाजची टीम ही आपल्याला हरतानाच दिसली होती. पण मात्र शेवटी कुठंतरी एक बॉडी बिल्डरला बॉडी बिल्डरच व्यक्ती पाहिजे, ताकदीला ताकदीनंच खेळता आलं पाहिजे. पण मात्र त्या ठिकाणी कुस्ती खेळायची नाही तर ताकदीसोबत युक्तीसुद्धा लावायची, म्हणून वाईल्ड कार्ड एंट्री घेऊन संग्राम चौगुले यांना बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनमध्ये पाठवलं आणि त्यामध्ये त्यांचा गेम दिसेल असं अनेकांना वाटलं. पण मात्र पहिल्या आठवड्यामध्ये जे काही घडलं त्याच्यानंतर कॅप्टन्सीचा टास्क आला आणि याच टास्क दरम्यान संग्राम चौगुले हे अरबाजकडून जखमी झाले, त्यांच्या हाताला फ्रॅक्चर झालं आणि त्यांना या बिग बॉस मराठीच्या घरामधून निरोप घ्यावा लागला. ते घराबाहेर गेले कारण की त्यांचा हात फ्रॅक्चर झालेला आहे आणि हाताला फ्रॅक्चर झाल्यामुळं त्यांचा घरामध्ये आराम होणार नाही, म्हणून त्यांच्यावर योग्य उपचार आणि आराम मिळावा म्हणून त्यांना या घराच्या बाहेर काढलेलं आहे. पण मात्र टास्क दरम्यान खेळत असताना संग्राम यांच्या डाव्या हाताला दुखापत झाली होती. मग दुखापत डाव्या हाताला झाली तर प्लास्टर त्यांच्या उजव्या हाताला का केलंय अशा सुद्धा कमेंट मोठ्या प्रमाणात संग्राम यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर आलेल्या आहेत आणि त्याचाच खुलासा आज आपण करणार आहोत की खरंच संग्राम यांच्या दुखापत डाव्या हाताला झाली आणि उजव्या हाताला प्लास्टर का केलं असा प्रश्नसुद्धा अनेकांना पडला होता, तर त्याचाच खुलासा आपण केला. आता हे आहे संग्राम यांचं इंस्टाग्राम अकाउंट. यामध्ये जो फोटो दिसतोय त्या फोटोमध्ये त्यांच्या डाव्या हाताला प्लास्टर केलेलं दिसतंय, पण मात्र हा जो व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये त्यांच्या उजव्या हाताला प्लास्टर केलेलं दिसतंय. मग असा फरक नेमका कसा काय झाला असा प्रश्न अनेकांना पडलेला आहे आणि त्यांच्या कमेंटमध्ये अनेकांनी हाच प्रश्न विचारलेला आहे. तर नेमकं असं कसं काय झालं हे जेव्हा आपण तपासून पाहिलं तेव्हा समजलं की संग्राम यांचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ फ्लिप केलेला आहे आणि तो व्हिडिओ फ्लिप झाल्यामुळं डाव्या हाताच्या जागी उजव्या हात दिसत आहे आणि उजव्या हाताच्या जागी डावा हात दिसत आहे.
व्हिडिओ फ्लिप झाल्यामुळं त्या पद्धतीचं चित्र दिसतंय. दुखापत ही डाव्याच हाताला झालेली आहे, पण मात्र व्हिडिओ फ्लिप झाल्यामुळं त्या ठिकाणी डाव्याच्या जागेवर उजवा हात दिसत आहे. अशा पद्धतीचं जे फ्लिप व्हिडिओ आहे त्यामुळं अनेकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यामुळं कुठलाही संभ्रम मनामध्ये ठेवू नका. संग्राम यांच्या हा डाव्या हातालाच दुखापत झाली आहे आणि त्याच हातावर उपचार सुरू आहेत. म्हणून आता अनेकांना समजलं असेल की दुखापतसुद्धा डाव्याच हाताला आहे आणि उपचारसुद्धा डाव्याच हाताचे सुरू आहेत. पण मात्र व्हिडिओ फ्लिप झाल्यामुळं, एक चूक झाल्यामुळं लोकांच्या मनामध्ये कशा पद्धतीनं संभ्रम निर्माण झालेला आहे हे तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून समजलेलं आहे. लवकरात लवकर संग्राम यांनी नीट व्हावं आणि पुन्हा एकदा बिग बॉसच्या घरामध्ये यावं अशी सुद्धा अनेकांची इच्छा आहे. पण मात्र आता बिग बॉस मराठीच्या घरामध्ये एकूण आता 8च कलाकार उरलेले आहेत आणि हे जे 8 कलाकार आहेत हे समसमान कलाकार आहेत. म्हणजे यामध्ये कोणीही जास्त ताकदवर नाही किंवा कोणीही जास्त त्या ठिकाणी त्याची जास्त ताकद दाखवून कॅप्टन्सीमध्ये असेल किंवा एखाद्या टास्क दरम्यान एखादी घटना घडेल असं काही शक्यता त्या ठिकाणी वाटत नाही, कारण की सुरुवातीपासून सगळे सोबत आहेत. त्यामुळं एकमेकांसोबत कसं खेळायचं हे त्यांना अगदी चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. त्यामुळं शक्यता संग्राम यांची परत येण्याची कमीच आहे. आणि उर्वरित जे आता 8 कलाकार आहेत हे कशा पद्धतीनं खेळतात, कॅप्टन्सी टास्क असेल, इतर कुठले टास्क असतील ते टास्क कशा पद्धतीने खेळतात हे आपल्या पुढच्या काही दिवसात दिसेलच. पण मात्र ज्या पद्धतीनं संग्राम यांच्याबद्दल जे काही पसरवलं जात होतं की डाव्या हाताला जखम, उजव्या हाताला प्लास्टर, या संपूर्ण प्रकरणावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.